आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नवरात्र निमित्त शहरात झेंडूची फुलं विक्री करणाऱ्यांच्या हातगाड्या लागल्या. जिल्ह्यात पहिल्याच माळेला पावसाची हजेरी लावल्यानं भाविकांची गर्दी दिसून आली नाही. जय अंबे दुर्गा माता की जय, सप्तशृंगी माता की जय, रेणुका माता की जय म्हणत आज सर्वत्र घरोघरी घटस्थापना करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर, वैजापूर, कन्नड आणि रविवारी रात्रीपासून पावसानं धुतलं आणि आज सोमवारीपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत असल्यानं घटस्थापनेसाठी लागणारे विविध साहित्यांची दुकानं बाजारात लागलेली दिसून येत आहेत.
ताई, आज बोला, काय बोलणार आहे तुम्ही आज?
काही नाही, रात्रीपासून पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे सकाळपासून परेशानी आहे.
नवरात्र उत्सव सं- संदर्भात
नवरात्र आहे, उत्सव, नवरात्राचा उत्सव आहे, सगळं सगळीकडे तयारी चालू आहे देवी बसवायची, पण पावसामुळे थोडी परेशानी होती. आता देवीचं कसं आहे, देवी देवीचा सण म्हणजे उत्सवाचा सण असतो, त्याच्यामुळे थोडीशी परेशानी होती.
देवीसमोर काय मागणार आहे आज?
देवी समोर मागणार आहे का एवढं हे वर्ष भरभराटीस जावं, कारण की ह्या वर्षी खूपच काही काही घडलंय आपल्या भारतामध्ये घडलंय, तर ते थोडंसं देवीला सांग नाही का याच्यानंतर काही घडून देऊ नको, लोकां लोकांचं चांगलं कर, भलं कर, बस दुसरं काही वाईट होऊन देऊ नको. आता याच्या घटना घडलाय तर आता काही घटना घडून देऊ नको, इथून पुढे हेच मागणं आहे. देवीनं सगळ्यांना सुखात ठेवावं, चांगलं ठेवावं, निरोगी ठेवावं, त्यांच्यावर जे संकट येतील ते संकट नाहीसे करावं.